भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक हनुमानाच्या परीक्षा. हनुमान वाऱ्याच्या वेगाने लंकेच्या दिशेने निघाला. त्याचा प्रवास जेमतेम अर्धा झालेला असताना एक भला मोठा डोंगर समुद्राच्या वर आला. हनुमानाला म्हणाला, हनुमंता, तुझ्या वडिलांनी केसरी राजाने मला एकदा मोठी मदत केली होती. त्यांचे ऋण माझ्यावर आहेत. तू फार मोठा पल्ला पार केला आहेस. अजूनही लंका खूप दूर आहे. माझी अशी इच्छा आहे की तू थोडा वेळ माझ्या शरीरावर असलेल्या वृक्षाखाली आराम कर, फलाहार घे, नंतर पुढील प्रवासाला निघून जा. पर्वतराजा, मी आपला आग्रह मान्य करू शकत नाही, कारण मला लवकरात लवकर सीतामाईला शोधायचे आहे. मातेचा शोध लागेपर्यंत मी आराम करू शकत नाही. असे म्हणत हनुमान पुढे निघाला. काही अंतर पार होताच त्याला एक अकराळ विकराळ राक्षसीण दिसली. तिने तिचा भला मोठा जबडा उघडला होता. ती हनुमानाला आपल्या जबड्याकडे ओढत होती. ते पाहून हनुमानाने विचारले, माते, तू कोण आहेस? मला का ओढत आहेस? मी सुरसा आहे. मला मिळालेल्या वरदानानुसार मी कुणालाही गिळू शकते. तुलाही मी गिळून टाकणार. माते, मी प्रभू रामचंद्रांच्या कामासाठी चाललेलो आहे. मला क्षमा करावी. परंतु तू ऐकणार नसशील तर मी तुझ्या तोंडात प्रवेश करू शकतो, हनुमान म्हणाला. सुरसेला वाटले, कोणतेही कष्ट न करता हा बलाढ्य प्राणी आपल्याला खायला मिळतो आहे. तिने तोंडाचा मोठा आ केला. हनुमंत काय कमी होता? त्याने स्वतःचे शरीर मुंगीच्या आकाराचे बनवले. त्याने सुरसा राक्षसिणीच्या कानातून प्रवेश केला आणि दुसऱ्याच क्षणी तो सुरसाच्या तोंडातून बाहेर पडला. हनुमान म्हणाला, सुरसा माते, मी तुझ्या कानाच्या माध्यमातून तुझ्या तोंडात प्रवेश केला. तुझी इच्छा पूर्ण करून मी बाहेर पडलो आहे. आता मला माझ्या कामगिरीवर जाऊ दे.
हनुमान, तू खरंच शूरवीर आहेस, कल्पक आहेस. देवांनी तुझी परीक्षा घेण्यासाठी मला पाठवले होते. तू यशस्वी झाला आहेस. तू नक्कीच तुझी कामगिरी पार पाडणार आहेस. सुरसा म्हणाली. परंतु एकानंतर एक संकटे येतच होती. हनुमानाला वेगवेगळ्या परीक्षा द्याव्याच लागत होत्या. मौनाक नावाचा पर्वत हनुमानाला आडवा आला. हनुमान त्याला चुकवून पुढे जाण्यासाठी त्याच्यापेक्षा उंच उंच होत होता. दुसरीकडे मौनाक पर्वत सुद्धा उंच होऊन त्याला अडवत होता. शेवटी हनुमंताने एक जोराचा ठोसा मौनाक पर्वताला मारला. पर्वताचे तुकडे तुकडे झाले. त्याला ओलांडून हनुमानाने पुढे झेप घेतली. हनुमान पुढे जात असतानाच सिंहिका नावाची राक्षसीण त्याला आडवी आली. ती राहू केतूची आई होती. तिने हनुमानाला गिळण्यासाठी उघडलेल्या तोंडामधून हनुमान पडला. सिंहिकेने त्याला गिळले, पण हनुमान दुसऱ्याच क्षणी तिचे पोट फाडून बाहेर आला. अशा रीतीने मजल दरमजल करत, संकटांचा सामना करत, परीक्षेत यशस्वी होत हनुमानाच्या दृष्टीस पडली ती लंका. रात्रीच्या घनघोर अंधारात ती लंका नगरी सोन्याप्रमाणे चमकत होती. हनुमान मोठ्या आनंदाने लंकेत प्रवेश करीत असतानाच एक राक्षसीण त्याला पकडून म्हणाली, अरे वानरा, मी लंकिनी आहे. लंका नगरीचे रक्षण करण्यासाठी मी इथे उभी आहे. तू मला चुकवून आत जाशीलच कसा? मी श्रीरामाचा दास आहे. त्यांच्या पत्नीला माता सीतेला रावणाने पळवून लंकेत ठेवले आहे. तिला शोधण्यासाठी मी आलो आहे. अरे कशाला जीव धोक्यात टाकतोस? मी तुला जिवंत सोडणार नाही. आलास तसा सुखरूप परत जा. माझ्याकडे लंकेत अनोळखी माणसांना जाऊ न देण्याची जबाबदारी आहे. ते कर्तव्य मी पार पाडत आहे. लंकिनी म्हणाली. हनुमानाने ओळखले, सहजासहजी ही राक्षसीण आपल्याला आत प्रवेश करू देणार नाही, कारण ती सुद्धा तिचे कर्तव्यच बजावत होती. मग हनुमानाने काय केले? एक जोरदार ठोसा लंकिनीला लगावला. दुसऱ्याच क्षणी ती उभी राहिली. हात जोडून हनुमानाला म्हणाली, मला मारू नकोस. ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार मी इथे उभी आहे. ब्रह्मदेवाने सांगितले आहे, जेव्हा एखादा वानर तुला ठोसा मारेल आणि तू खाली कोसळशील तेव्हा लंकेचा भाग्योदय होईल. तू ती वेळ आणली आहेस. मी लंका सोडून जात आहे.
असं म्हणत लंकिनी तिथून निघाली.